रोहा तालुक्यातील तांबडी येथील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या खटल्याचा माणगाव कोर्टात 8 मे रोजी निकाल लागला आणि सर्व आरोपी निर्दोष ठरवण्यात आले. कोर्टाने दिलेला निर्णय दुर्दैवी असल्याने रोह्यातील शेकडो महिलांसह नागरिकांनी पीडित कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी मंगळवारी तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढला. तांबडी येथे 26 जुलै रोजी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याची घटना घडली होती. यानंतर रोहा पोलिसांनी 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करून अटकही केली. या प्रकरणाचा खटला चालवण्यासाठी शासनाने विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली होती. मात्र सर्व आरोपींना सबळ पुराव्याअभावी माणगाव न्यायालयाने निर्दोष मुक्त केले. कोर्टात दुर्दैवी आणि अन्यायकारक निकाल लागल्याने संपूर्ण रोह्यात संतापाची लाट पाहायला मिळाली. या अनुषंगाने मंगळवारी रोह्यात राम मारुती चौक ते तहसील कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी महिलांनी मागण्यांचे पत्र प्रांत अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांना दिले. तसेच आरोपींना फाशी देऊन आम्हाला न्याय द्या अशा घोषणा देत हंबरडा फोडला. या मोर्चात सर्व समाज बांधव तसेच विविध राजकीय पक्षातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते.